आगामी विधानसभा निवडणूक आम आदमी पार्टी महाराष्ट्रात पूर्ण ताकदीनं लढणार आहे. यासाठी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाबाबत दिल्लीत वरिष्ठ पातळीवर बोलणी सुरू झाली आहेत. राज्यात पक्षानेही जोरदार तयारी सुरू केली आहे. यामध्ये खेड आळंदी मतदारसंघात आम आदमी पार्टी आपला उमेदवार देणार आहे. याबाबत आम आदमी पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष मयूर दौंडकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
उमेदवार ठिकाणी अं, म्हणजे विधानसभेसाठी जागा तुम्ही लढवणार आहात, नक्की काय विजन असणार आहे, कसं?
मी तुम्हाला जसं सांगितलं की या पत्रकार परिषदेमधून मी महाराष्ट्राबद्दलची आम आदमी पार्टीची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवत असताना सर्वसामान्यांना सोबत घ्यायचं, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी लढायचं, सर्वसामान्यांचे जे मूलभूत आरोग्य, शिक्षण आणि ज्या ठिकाणी जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांना प्रमुख मुख्य बागी ठेवून त्या ठिकाणी काम करायचं, अशी भूमिका आम आदमी पार्टीची येणाऱ्या काळामध्ये असणार आहे.
अ, महाविकास आघाडी आतापर्यंत अ, एकत्र होती, तुम्ही अ, सहभागी होतात, मात्र स्वतंत्र लढण्याची तुमची जी भूमिका आहे, अ, काय नक्की अ, बिनसले?
बिनसलं असं काही म्हणता येणार नाही, परंतु राजकारणामध्ये प्रत्येक पक्षाची, प्रत्येक घटकाची एक वेगळी भूमिका असू शकते. सर्वसामान्यांसाठी आमची भूमिका देखील वेगळी आहे. त्या ठिकाणी महाविकास आघाडी असेल की इंडिया आघाडी असेल त्यांच्याशी वरिष्ठ त्या ठिकाणी चर्चा करतायत, परंतु सध्या तरी वरिष्ठांकडून आलेल्या निर्णयानुसार आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहोत.
महाविकास ठिणगी टाकतंय का?
नाही नाही महाविकास आघाडीमध्ये आम आदमी पार्टी ठिणगी टाकणार नाही, कारण लोकसभेला ज्याप्रमाणे तुम्ही बघितलं की आम आदमी पार्टीने प्रामाणिकपणे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचं काम केलेलं आहे. त्यामुळं ठिणगी टाकण्यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ज्याप्रमाणे आम आदमी पार्टीने प्रामाणिकपणे काम केलं त्याचप्रमाणे आज महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने त्या ठिकाणी त्याच्या बदल्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये आम्हाला देखील संधी द्यावी अशी देखील आमची भूमिका असणार आहे.
जागा वाटपाच्या चर्चेआधी तुमची ही भूमिका आहे, म्हणजे नक्की काय घडलंय असं?
जागा वाटपाच्या चर्चेआधी आमची ही भूमिका आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षांपासूनची आमची ही भूमिका आहे की आम्ही विधानसभा निवडणुका या संपूर्ण ताकदीने स्वबळावर लढणार आहोत.